गंभीर आरोप केले, पोलिसांच्या संरक्षणात पैसे वाटले जातात, पोलीस काही कारवाई करत नाही असं त्यांचं म्हणणं आहे, तर पोलिसांची प्रतिक्रिया काय आहे?
नाही, असं काही नाहीये. त्यांची ज्या वेळेला कंप्लेंट आलेली होती त्यावेळेला मी स्वतः पी आयना सांगितलेलं होतं आणि पी आय स्वतः त्याच्या वस्तीमध्ये जाऊन आलेले होते. तिथं असा कोणताही प्रकार त्यावेळेला आढळून आलेला नाहीये. त्यांची कंप्लेंट आहे, त्या बाबतीत काही पुरावे मिळाले तर आम्ही नक्कीच त्याच्यावरती तपास करून कारवाई करू शकतो.
त्यांनी काही पुरावे दाखल केलेले?
नाही, त्यांनी कोणतेही पुरावे दिलेले नाहीये.
मॅडम, ते पण बराच वेळ इथं बसले, त्यांचं म्हणणं मागणी काय नेमकी? मोठ्या संख्येत माणूस जमा झाला.
त्यांचं म्हणणं आहे की कारवाई करा, समोरच्या लोकांना स्थानबद्ध करा. असं इलिगली कुणाला स्थानबद्ध करता येऊ शकत नसतं. विनाकारण ते म्हणतात म्हणून आम्ही कुणाला आणून थांबवू शकत नाही. तसे जर आम्हाला पुरावे मिळाले तर नक्की आम्ही कारवाई करू.
मॅडम, त्यांचं म्हणणं आहे की त्यांनी पुरावे दिले आहेत, काही व्हिडिओज त्यांनी देखील माध्यमांना दिलेले आहेत, त्यामध्ये पाकिट वाटताना दिसत आहेत काही
नाही, माध्यमांनी जर असतील तर ते पुरावे माध्यमांनी आम्हालाही द्यावे, आम्ही त्याचा तपास करून त्याच्यावर योग्य ती कारवाई करू.
त्यांच्यासमोर पैसे पैसे दिसतात, ते पाकिट दिसते ते पैसे.
त्याचा आपण लगेच पैसे पॉकेटाला ते त्यांचेच लोकांनीच वाटलेले आहेत असं म्हणू शकत नाही. We have to prove that की ते त्यांनी दुसऱ्यांनी ज्यांच्याबद्दल त्यांचा आरोप आहे त्यांनी वाटले ते प्रूव्ह करणं पण गरजेचं आहे.
त्यांची काही
तक्रार रीतसर तक्रार आली का? निवडणूक अधिकाऱ्यांनी कोणी कंप्लेंट केली का आपल्या
काही नाहीये, तशी कोणती रीतसर तक्रार नाहीये. त्यांनी आम्हाला एखादं ऍप्लिकेशन द्यावं, त्यांच्याकडे काय पुरावे असतील ते द्यावे, ते पुरावे व्हेरीफाय करून योग्य ती कायदेशीर कारवाई आम्ही करू शकतो.
त्यांचं म्हणणं आहे की सीसीटीव्हीच्या समोर सगळे हे सगळे प्रकार.
मैडम, अ, हिंदी में सभी कि ये जो धंगेकर आरोप लगा रहे हैं उनके पास फिलहाल पैसे लेके बैठे हुए हैं, क्या वजह आपने शिकायत नहीं दे रहे, वजह क्या है?
ऐसी कोई बात नहीं, जब उनकी शिकायत आई थी तो मेरे सीनियर पी आई वहां पर गए थे, उन्होंने चेक किया था, उस टाइम पे वहां पर कुछ नहीं मिला था. और अभी भी हम उनको बोल रहे हैं कि अगर उनके पास कुछ एविडेंस है तो वो दे सकते हैं, एप्लीकेशन दे सकते हैं, उस पर इंक्वायरी करके हम जो भी लीगल एक्शन है वो ले सकते हैं.